पाटण पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी, एका महिन्याच्या आत आरोपींना शोधून केली अटक. सविस्तर माहिती अशी, कोयना पाटण रोडवर चाय पाणी या हॉटेलसमोर तीन अज्ञात व्यक्तींनी एक आयशर टेम्पोला अडवून सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी वाहन चालकावर चाकूने हल्ला करून त्याच्याजवळील रोख रक्कम एक लाख एक्क्याऐंशी हजार चारशे दहा रुपये चोरून नेले होते. या सर्व प्रकारची तक्रार पाटण पोलीस स्टेशन येथे दाखल झाली होती आणि त्याच अनुषंगाने पाटण पोलीस यांनी तपास सुरू करत एका महिन्याच्या आत आरोपींना केली अटक. यामधील आरोपी कराडमधील असून आरोपी सुलतान असलम मुजावर वय पंचवीस, मोहम्मद मीर परवेज वय चोवीस, अमन सलीम सय्यद वय पंचवीस यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून यांच्याकडून गुन्ह्यातील रक्कम, चाकू तसेच मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. या सर्व दमदार कामगिरीमुळे पाटण पोलिसांचे सर्व स्तरावरून अभिनंदन करण्यात येत आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra news.